धूळमुक्त पंढरपूर, भयमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर तर आपल्याला करायचंच आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक उपाययोजना नगरपालिकेच्या अंतर्गत आपण करू शकतो. काल आम्ही आमचा जो वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्यात जे वचनं आम्ही तुम्हाला दिलेली आहेत ती संपूर्ण वचनं आम्ही पूर्ण करू शकतो. फक्त गरज आहे ती तुम्ही आम्हाला एक संधी द्यायची. आज पंढरपूरमध्ये फिरत असताना अनेक महिला आज इथं आहेत. इथं मी रोज या भागातून जात असताना बघते की इथं या गाड्यावर देखील आमच्या माई भगिनी काम करताना मला दिसतात. दिवसभर कष्ट करायचं आणि संध्याकाळी कुठेतरी एक विरंगुळा म्हणून जायचं म्हटलं तर एखादा साधा म्हणजे एखादं उद्यान विकसित नाही दादा ह्या शहरामध्ये. आपल्याला कुठं फिरायला जायचं म्हटलं तर एखादी बाग नाहीये. ज्येष्ठ नागरिकांना एखादा बसायला जायचं म्हटलं तर नाना पाणी पार्क नाहीये. कुठल्याच दृष्टिकोनातून पंढरपूरचा कसलाही विकास आपल्याला डोळ्यासमोर दिसत नाही. आणि आपल्याला हे जर बदलायचं असेल, कुठं तर स्वच्छ, सुंदर आणि चांगलं पंढरपूर आपल्याला घडवायचं असेल तर योग्य व्यक्ती, योग्य योग्य माणसं नगरपालिकेत जाणं गरजेचं आहे. आणि हे काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर इच्छाशक्ती असणं खूप गरजेचं आहे. घर सांभाळणारी एखादी महिला मनात आणलं तर काय करू शकते? घर सांभाळणारी एखादी महिला मनात आणलं तर स्वराज्याची पायाभरणी करणारी जिजाऊ होऊ शकते. मैं अपनी जान दूंगी मगर अपनी झांसी नहीं दूंगी म्हणणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई होऊ शकते. महाराष्ट्रातील सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार करणारी अहिल्यामाई होऊ शकते. शिक्षणाची ज्योती पेटवणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले होऊ शकते. समाजाच्या बदलासाठी त्यागाची भूमिका करणारी माता रमाई होऊ शकते. आकाशाला गवसणी घालणारी कल्पना चावला होऊ शकते. तर आपल्या पंढरपूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी प्रणिता भालके नगराध्यक्ष नक्कीच होऊ शकते. आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीमागे आशीर्वाद ठेवायची गरज आहे. या तालुक्याचं नेतृत्व करत असताना माझ्या सासऱ्यांना तुम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहून त्यांच्या पाठीवरती आशीर्वाद ठेवून तुमच्या कामात तुमच्या सेवेची संधी दिलेली आहे. नानांच्या कामाची पद्धत तुम्ही बघितलेली आहे की किरणदादांनी जी कामं सांगितली नानांच्या माध्यमातून 11 वर्षाच्या काळामध्ये, ती कामं तर आमदार फंडातून असू दे किंवा शासकीय योजनेतून नानांनी नक्कीच केलेली आहेत. पण कुणाच्या गोरगरिबाच्या एखाद्या मुलाला शिक्षण घ्यायची गरज असेल आणि त्याला पैसे नसतील तर त्याच्या घरापर्यंत जाऊन त्याची शिक्षणाची जबाबदारी घेण्याचं काम देखील माझ्या सासऱ्यांनी केलेलं आहे. एखाद्या मुलीचं लग्न अडलं असेल, तिच्या लग्नाचा खर्च जर त्यांच्याकडे नसेल तर त्या मुलीचं लग्न लावून द्यायची जबाबदारी माझ्या सासऱ्यांनी पार पाडलेली आहे. अशा अनेक कितीतरी गोष्टी आहेत की आज पंढरपूर शहर असू द्या किंवा माझ्या 4 तालुक्यात फिरताना लोक तुम्हाला स्वतःहून सांगतील की भारत नानांनी काय केलेलं आहे. आम्ही कुणी सांगण्यापेक्षा लोक तुम्हाला सांगतील. समोरच्यांनी आम्हाला विचारण्यापेक्षा जनतेत फिरा आणि लोकांना विचारा की भारत नानांनी काय केले, लोक तुम्हाला त्याचं उत्तर देतील. येणाऱ्या काळामध्ये तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला द्या आणि नानांचा जो विचारांचा वसा आणि वारसा आहे की लोकांच्या घरापर्यंत जाऊन काम करायचंय.
तोच विचारांचा वसा आणि वारसा आम्हाला पुढे न्यायचा आहे. आज इथं कैकाडी महाराजांचं, दादा महाराजांना स्मरून सांगते की त्यांनी जी इथं आज आपण ही जी सभा भरलेली, याच ठिकाणी येणाऱ्या काळात देखील तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सर्व आमचे उमेदवार मिळून इथंच जनता दरबार देखील आम्ही भरवू आणि तुमच्या समस्या इथंच सोडवू. हा शब्द आणि तुम्हाला देते, हा विश्वास मी तुम्हाला देते आणि थांबते. धन्यवाद.